नमस्कार मित्रांनो, मी सुस्मित. चला फिरूया चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर हा व्लॉग केला आहे. मित्रांनो, टाईम नाही भेटत जॉबवर असल्यामुळे, तर माफ करा. तर मित्रांनो, आज आपला व्लॉग असणार आहे पनवेलचा, पनवेल टूर. तर मित्रांनो, तुम्हाला जमेल तेवढं छोटंसं काहीतरी टूर लोकेशन दाखवतो. तो मित्रांनो चलो. सो मित्रांनो, आपण पनवेलला पोचलात फायनली. पाहू शकता वेव इकडचा, फुल गावची फिलिंग, खूप बरं वाटलं. ते छोटंसं पाण्याचं व्हाळ टाईप, नदी टाईप पाहू शकता तुम्ही. प्रॉपर गाव पनवेलच गाव आहे, सॉरी. खाली उतरायला मित्रांनो रस्ता कुठून आहे, इथूनच मित्रांनो रस्ता आहे. चला मित्रांनो, गावाला नाहीतरी गेलो इकडे तरी बघून मज्जा करतो. मित्रांनो, इथे फिशिंग करत आहे एक मुलगा, दिसतोय मला. अरे काहीतरी मित्रांनो लागलाय मासा, नाही लागला नाही लागला. चलो चला सफारीला चला. हे बघा मित्रांनो, फायनली खूप ऊन आहे मित्रांनो, खूप मजबूत फिशिंग करतो हा. भेटले का मासे? नाही भेटले.
छोटे.
केवढे? हे बघा मासे छोटे. काय बोलतात माशाला? काय नाव आहे ते तुमच्या माशाला? नाव काय माशांचं?
पेटले.
केटली. दाखव ना जरा हातात. हे बघा केवढे मोठे. नाव काय तुझं?
देते.
कुठे राहतो इथेच? पुढे. इकडचं नाव काय ह्या एरियाचं? शांतिवन. चालेल चालेल, thank you मित्रा. तुम्ही टाकले आताच. काय टाकतो चारा? तर मित्रांनो तिकडे म्हशी आहेत, तिकडे दाखवतो तुम्हाला. इकडे पण आहेत ना? केवढं पाणी येते?
मित्रांनो बॉटल उलटी करून ठेवले. काय त्याच्यामध्ये? मासे, छोटे मासे. टॅलेंटची कमी नाही आहे मित्रांनो. खूप ऊन लागत आहे, तुमच्यासाठी मेहनत करायला लागते मित्रांनो, ब्लॉग करायला. तो डोंगर आहे, दिसत असेल तुम्हाला. ते लग्न पण सुरू आहे पुढे कुठेतरी. तर मित्रांनो पुढे म्हशी आहेत, भीती वाटते जायला, समोरच आहेत. मित्रांनो माझा डिव्हाइस हॉट झाला आहे खूप, त्यामुळे रिशॉट करायला लागला. ऑटोमॅटिकली फोन बंद. रोडवरती येतं आता. सो मस्त नेचर आहे.
अरे तो नरेश पटेलांचा फार्म हाऊस कुठे आहे?
ना मी पण नवीन आहे, मी ब्लॉग करतोय. पुढे बघा, विचारा ना कोणाला, इथे आहेत बघा. सो मित्रांनो ते मलाच माहिती नाही, तर मी तरी कसा बोलू त्यांना. मस्त सुमसाम शांतता. मित्रांनो इकडची रहिवासी आदिवासी रहिवासी आहे. तर मित्रांनो हे बघा म्हश्या म्हश्या म्हश्या. तर ही यस ती भेटला बघा व्ह्यू मित्रांनो.
मित्रांनो पाण्याची टाकी. सी मित्रांनो बोरं पिकली नाही आहेत, दोन काहीच पिकले आहेत. हा मित्रांनो पूल, इथे पण फिशिंग सुरू आहे. हा मित्रांनो त्या साईडचा व्ह्यू. मित्रांनो खूप ऊन आहे. आता आपण समोर जात आहोत. ते मित्रांनो क्रिकेटची स्पर्धा सुरू आहे. मित्रांनो ते काहीच नाही, घनदाट जंगल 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 जंगल. हाय मित्रांनो, खूप ऊन आहे खूप. इथे शिंगलाचं झाड बघूया पिकले की नाही. हे पेरू. हा मित्रांनो गोटा काही गुरांचा सेफ्टी, वाघा बिबट्यांसाठी सेफ त्यासाठी प्लेस.
हे मित्रांनो शेंगलाचं झाड नाही आलेत अजून, खूप छोटे छोटे आहेत. तर मित्रांनो पावसाळ्यामध्ये मस्तपैकी तळच असतं. इथे ही जागा दिसते तुम्हाला मस्तपैकी. वाकून वाकड वाकडं तिकडं होऊन जायला लागतंय यार, का लागतंय. मित्रांनो पावसाळ्यामध्ये एक नंबर मस्त इथे पाणी बिणी आंघोळीसाठी. असता पण मित्रांनो आलेलो मी इथे, मस्तपैकी पाणी वाहत आहे इथे, भारी भारी. गावाला जायला नाही जमलं तर इथे येऊन मन करू शकतो. मित्रांनो मस्तच आहे, भारी. उतरायचं कुठून कुठून मित्रांनो, वाट नाही आहे इथे, मलाच वाट काढायला लागेल. खूप ऊन आहे बापरे. तिथून आहे, इकडून आहे मित्रांनो, भेटली. मग बॅकग्राऊंडला आवाज येत असेल तो कोणता पक्षी आहे कमेंटमध्ये सांगा, मला पण नाही माहिती. फायनली वाट भेटली मित्रांनो. कसा कसा आलो मलाच माहिती आहे.
ते बघा मित्रांनो, खेकडाचा वेळ आहे काय? नाही असेल का मित्रांनो खेकडा वगैरे? नाही, खेकड्याच्या आवाजी ना बाबा बाहेर. आपला अनुभव नाही मित्रांनो खेकडे बिकडे पकडण्याचा. माझे भाऊ लोक पकडतात, मी फक्त जातो टाइमपास म्हणून. आता मे महिन्यामध्ये गेलो की मित्रांनो नक्कीच तुम्हाला खेकड्याचा व्लॉग दाखवेल. इथे मित्रांनो पाणी आहे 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 पाणी आहे, मस्तच. तर मित्रांनो मी तिकडे होतो, ते दिसते ते बघा, ते गोल फिरत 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 इकडे आलो. हे बघा, मस्तच मस्त, भारी वाटतंय. कपडे पूर्ण घाण झालेत, सफेद पॅन्ट. मित्रांनो मॅच कुठे सुरू आहे काय समजत नाही आहे. बघतो मॅच कुठे सुरू आहे. आवाज तर येतोय इथून समोरूनच, बट कुठे सुरू आहे काय माहिती नाही. तर मला वाट पण नाही माहिती मित्रांनो, कसं जायचं कुठून यायचं, तर भीती वाटते. तर आलो कसा होतो तसं जाऊया रिटर्न, पलटी मारूया, पशार होऊया. हा मित्रांनो, हे बिळं आहेत कसली आहेत काय माहिती, कसली बीळ आहे ती माहिती नाही आपल्याला. इथून पहिला निघायचं बघूया.
कुठून आलो होतो मी? इथून आलो होतो, इथून इथून आलो, तिकडून रिटर्न जाऊया. गेल्या तोंडामध्ये काट्या. बघा मित्रांनो, काहीतरी उडालं. सो मित्रांनो, फायनली बाहेर आलो मी. मस्त वाटलं. काश पाणी असतं तर अजून भारी वाटलं असतं. होतो तिकडे आलो. आता मित्रांनो, ह्याच गाडीने आलो मी, वॅगनर. मित्रांनो, तो आवाज इथूनच येत आहे समोरून क्रिकेटचा, पण भीती वाटते जायला. ते कुत्रे आहेत, बघूया. डर के आगे जीत है. मित्रांनो, माझा बॅकग्राऊंड आवाज फील करा. कुठला पक्षी आहे? <laughs> देसी गाय कशी बघतोय, डेंजर. जवळ गेलं तर शिंगावर गेल. हा बोलतोय, शिंगावर घेणार. येस, तयारीमध्ये. <laughs> आपणच कल्टी मारूया इथून.
मित्रांनो, क्रिकेट चिंचवलीला सुरू आहे, थोडासा लांब आहे. काय करू काय करू. हा ते मित्रांनो शेती आहे कुठेतरी, काहीच आयडिया नाही. असं वाटतं हळदीची आहे. मित्रांनो शेती शेती खूप लांब आहे क्रिकेटचं, आपण नाही जात आहे इथूनच. समजलं असेल, रस्त्याला लागू. सो चला रिवर्स. तुम्हाला दिसत असेल बलवंतराय मेहता पंचायत राज जागृती केंद्र शांतिवन. तर मित्रांनो, मी ते फर्स्ट टाईम व्हिजिट केली होती. मॅडमसोबत काम करतो त्यांचं. तर आता फ्री टाईम होता म्हणून इथे आलो होतो. तर तुम्हाला मी आतमधून दाखवतो थोडीफार माहिती. तर हे आहे डॉल हाऊस, बघू शकता. टेरेसवरती तुम्हाला व्ह्यू दाखवतो. तर मगाशी मी शूट केलं तर ते हे लोकेशन होतं. तर आलो टेरेसवरती तुम्हाला व्ह्यू दाखवायला. भारी आहे, खूप सुंदर.
नक्कीच भेट द्या. आजूबाजूला जंगलच जंगल आहे, काही नाही इथे एवढं. ही बॅक साईड. तर हे आहे सोलर. तुम्हाला स्पायडरमॅनचं विणलेलं झाडं दिसतंय का? दिसेल दिसेल. मस्त आहे मित्रांनो, छान सुंदर टेरेस. कोणीच नाही. तर चला खाली. तर हे पाहू शकता, launches date on Monday tenth January दोन हजार पाच. Chief guest doctor Mila. Mumbai forty eight kilometre.
तर मित्रांनो, आता चालू मी पनवेलवरून. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच सांगा. नवीन असाल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपण मित्रांनो भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय.